पंतप्रधान narendra modi यांनी 18 जानेवारी रोजी दूरस्थ प्रणालीच्या माध्यमातून 65 लाखांपेक्षा जास्त प्रॉपर्टी कार्ड्सचं वाटप केलं. 10 राज्य आणि 2 केंद्रशासित प्रदेशांमध्ये हे वाटप झालं. 5 वर्षांपूर्वी सुरू झालेल्या स्वामित्व या योजनेच्या अखेरच्या टप्प्यावर आपण येऊन पोहोचलो. 5 वर्षांच्या या कालावधीत केंद्र सरकारच्या या योजनेमुळे ग्रामीण भारताचा चेहरा मोहरा पार बदलून गेलाय. गावागावात राहणाऱ्या लोकांना आपलं निवासी मालमत्तेचं प्रमाणपत्र मिळावं यासाठी स्वामित्व योजना लोकांच्या मदतीला धावून आली. 21व्या शतकात आधुनिक तंत्रज्ञानाच्या सहाय्याने गावातल्या जमिनींचं सर्वेक्षण करण्यात आलं. नेमकी ही योजना आहे तरी काय? यामुळे ग्रामीण भागात परिवर्तनाचे वारे कसे वाहू लागले? पंतप्रधान मोदींनी सांगितल्याप्रमाणे ग्रामस्वराज्य प्रत्यक्षात आणण्याचा हा प्रयत्न आहे तरी काय? जाणून घेऊया आज या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी मुकुल आव्हाड आणि कॅमेरावर आहेत आर्य मांजरेकर. MahaMTB मध्ये आपलं स्वागत. सुरुवातीला जाणून घेऊया स्वामित्व या योजनेची अखेर गरज का भासली. मंडळी, जमिनींच्या नोंदी हा आपल्याकडे तसा किचकट विषय. 7/12 आणि मालकी हक्कांवरून चालणारे दावे प्रतिदावे आपल्यासाठी नवीन नाहीत. भारतामध्ये अशी असंख्य खेडी होती ज्या भागातील जमिनींच्या नोंदी सरकारकडे उपलब्ध नव्हत्या. जमिनींची कागदपत्र नसल्यामुळे आर्थिक मालमत्ता म्हणून त्यांचं मुद्रीकरण करणं सुद्धा शक्य नव्हतं. जमिनींच्या मालमत्तेचे कायदेशीर हक्क मालकाला मिळावे म्हणून स्वामित्व योजनेचा जन्म झाला. स्वामित्व म्हणजे survey of villages and mapping with improvised technology in village areas. 2020 साली पंचायती राज, ग्रामीण विकास मंत्रालय आणि भारतीय सर्वेक्षण विभागाच्या संयुक्त विद्यमाने या योजनेचा जन्म झाला. ग्रामीण भारतातल्या जमिनींचं प्रमाणीकरण व्हावं, मालमत्तेशी संबंधित वादांचं निराकरण करणं, निवासी मालमत्तांचे कागदपत्र लोकांना मिळावी म्हणून ही योजना अस्तित्वात आली. स्वामित्व योजनेच्या अंतर्गत सर्वेक्षणासाठी अद्ययावत तंत्रज्ञानाचा वापर करण्यात आला. ड्रोन सर्वेच्या माध्यमातून जमिनीची योग्य ती नोंदणी करण्यात आली. पायाभूत सुविधांची निर्मिती करण्यासाठी उचललेलं हे एक अत्यंत महत्त्वाचं पाऊल होतं. या सर्वेक्षणाचं नेमकं महत्त्व काय, यामुळे शेतकऱ्यांना कोणते फायदे होतील हे सांगण्यासाठी अनेक कार्यशाळा घेण्यात आल्या. कंटिन्युअस ऑपरेटिंग रेफरन्स सिस्टम म्हणजेच कोर्सच्या माध्यमातून जमिनींचं प्रमाणीकरण अगदी अचूक करण्यात आलं. कोविडच्या काळात म्हणजेच 24 एप्रिल 2020 रोजी ही योजना आणण्यात आली. इतक्या कठीण परिस्थितीमध्ये हे काम कसं होईल असा सवाल केला गेला, परंतु भारताच्या सक्षम नेतृत्वाने या सगळ्या अडचणींवर मात केली. 11 ऑक्टोबर 2020 रोजी स्वामित्व कार्ड्स दूरस्थ प्रणालीच्या माध्यमातून पहिल्यांदा वाटले गेले आणि यानंतर मोदी सरकारने मागे वळून बघितलंच नाही. नेतृत्वाचं समर्पण आणि प्रशासकीय कुशलता यामुळे स्वामित्वाला गती मिळाली. बघता बघता 65 लाखांपेक्षा जास्त कुटुंबियांना प्रॉपर्टी कार्ड्स मिळाले. 2 कोटींपेक्षा जास्त लोकांना त्यांच्या घराची, जमिनीची कायदेशीर कागदपत्र मिळाली. केवळ 3.5 वर्षांच्या कालावधीतच भारतातल्या 3 लाखांपेक्षा जास्त गावांमध्ये सर्वेक्षण पूर्ण झालं.
डिजिटल प्रॉपर्टी कार्ड्समुळे जमिनींचे वाद सुद्धा कमी झाले, कारण कुणाची जमीन कुठवर आहे याची स्पष्टता आली. मालमत्ता कर असो किंवा जमिनींची नोंदणी, यामुळे ग्रामपंचायतीचा कारभार सुद्धा सोपा झाला. स्वामित्व योजनेमुळे या देशातील गावकुसं सक्षम झाली. महिलांचं सक्षमीकरण हे मोदींच्या कारकिर्दीतलं एक महत्त्वाचं मिशन आहे. स्वामित्व योजनेमुळे महिलांना आपल्या मालकीच्या जमिनीवर हक्क सांगणं सुकर झालं. ग्रामस्वराज्याची योजना इतिहासाच्या पानांमध्ये न ठेवता तिला वास्तवात उतरवण्याचं काम मोदी सरकारने केलं. महाभारतामध्ये दुर्योधनाने म्हटलं होतं की सुईच्या टोकावर मावेल इतकी जमीन सुद्धा मी पांडवांना देणार नाही. यामुळेच महाभारताच्या युद्धाला आरंभ झाला. जगाच्या पाठीवर गेली अनेक शतकं जमिनींसाठी युद्ध झाली. आज सुद्धा वेळोवेळी याची प्रचिती आपल्याला येतच असते. आपल्या संस्कृतीमध्ये मात्र आपण जमिनीला भूमाता म्हणतो. या मातेच्या लेकरांचं जीवन सुरक्षित करणारी, त्याला खऱ्या अर्थाने स्वामित्व देणारी योजना यशस्वी झाली आहे. परिवर्तनाच्या वाटेवर देशाला घेऊन जाणाऱ्या योजनांबद्दल तुम्हाला काय वाटतं हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि MahaMTBच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.